माननीय शरदजी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब बीड जिल्ह्यात जो उमेदवार देतील ते 100% त्यांचा विजय होणार आहे. आता आता जे हे जातीवाद अमकं तमकं, हां, आता ठीक आहे, आम्ही पवार साहेबांनी सुद्धा जरांगे पाटलाला सहकार्य केलेलं आहे. हां, आणि पवार साहेब जो उमेदवार देतील, उद्धव साहेब आणि पवार साहेब जे उमेदवार देतील ते बीड मतदारसंघामध्ये त्यांचा विजय होणार. आता मला वंजारी समाज बी बहुमताने विजय करतो, मराठा समाज बी करतो, मागासवर्गीय बी माझ्यासोबत होते, सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्याबरोबर आहेत. आणि हा जे राजकीय पॉईंट चालला का जातीवाद, हे चांगलं नाही. हां, हे जातीवाद किती दिवस टिकणार आहे? जातीवाद हे गावागावामध्ये भांडण लावण्याचा प्रश्न झाला आहे. हां, हे जातीवाद तुम्हाला माणसातले माणसात एकामेकाला नीट बोलाणार, हां, याला राजकारण म्हणायचं नाही. जिथं जातीवाद नाही त्या पक्षाला निवडून देणं गरजेचं आहे.